नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवी कर्मवीर विद्या प्रबोधिनी स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची बघणार आहोत. तर चला सुरुवात करुया. विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा पेपर. तर बघा, आपण बघत आहोत स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा पेपर. तर बघा, एक्क्याऐंशीवा प्रश्न वास्को the gamma. ब्याऐंशीवा प्रश्न बघा, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी.
तर बघा, प्रश्न आहेत हे. एकूण असे एकशे पन्नास प्रश्न आहेत, ते तुम्हाला सर्व सोडवायचे आहेत. तर बघा, एकशे पन्नास प्रश्न पूर्ण झालेले आहेत. तर बघा, इथे एकशे एकोणपन्नासावा प्रश्न आणि एकशे छत्तीसावा प्रश्न दिलेला आहे. त्यातील पर्याय क्रमांक चार हा नीट दिसला नव्हता आणि त्यामुळे हे प्रश्न दिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांना, अशी आपण स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता आठवीची बघितलेली आहे. तरी या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.